जात असल्यामुळं या रस्त्यावरून वर्दळ वाढली आहे. आपलं गाव परळीपासून पहिलंच टोकवाडी गाव भर रोडवर आहे. रोडच्या एका बाजूला रत्नेश्वर विद्यालय आहे, दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे. गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी दोन्ही बाजूला आहेत, या बाजूला आहेत, या बाजूला आहेत. एका बाजूला रत्नेश्वराचं मंदिर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी दिवसातून 2-4 वेळा रस्ता क्रॉस करावा लागतो. आम्ही वारंवार राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे मी लातूरला 2 वेळेस विनंती केली, लेखी अर्ज केला, डॉक्टर साहेबांनी सुद्धा लेखी अर्ज केला. आता सरपंच मॅडम बोलल्या, त्यांनी कलेक्टर ऑफिस पर्यंत सुद्धा लेखी अर्ज केले, भेट घेतली, निवेदन दिलं, परंतु या शासनावर त्याचा काही फरक पडला नाही. त्यामुळे आज नाईलाजास्तव आपल्याला हे रस्ता रोको आंदोलन करावं लागतंय. या आंदोलनाची गरज फक्त मला नाही, डॉक्टर साहेबांना नाही, तर गावातल्या संबंध नागरिकांना.
इथं जर अडीच नसतं आपल्याला ह्या इथं ऑटो डाऊन अवघड आहे. इकडून इथं जातो रस्ता आणि इथून पलीकडे जातो. पण ते इथं बी अडीच आहे त्यांनी ऑटो डाऊन.